SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याण डोंबिवलीतील तरुण पत्रकार अक्षय शिंदे याचा अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर घुलेवाडी परिसरात एका अज्ञात वाहनाच्या धडकेत निधन झाले होते. यावेळी अक्षय शिंदे याचा मृत्यू झाला आणि त्याचा मावस भाऊ गंभीर जखमी झाला असून पत्रकार अक्षयच्या जाण्याने त्यांच्या आईचा असलेला एकमेव आधार हरवून गेला असताना कल्याणचे पत्रकार सुरेश काटे व सुनील जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुठलेही विलंब न लावता 5 लाख रुपये अक्षयच्या कुटुंबाला तातडीने मदत करण्याचे आदेश दिले आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.